पाऊल खुणाच्या म्हणजे लोक म्हणतात की बिबट्या वगैरे असू शकतो.
हं, हं.
आपण कनेरगावमध्ये बिबट्यासाठी काही जे काही उपाययोजना करायच्या असतात त्या आपण केलेल्या आहेत.
हां, हां, हां.
आपल्या निदर्शनास तर आलं नाही आहे, पण गावकऱ्यांची शंका आहे, त्यामुळे आपण त्या सोडवण्यासाठी कायम येत असतो.
हं, हं, हं. बरं.
या ठिकाणी पाहता 8 शेळ्या, 6 शेळ्या आणि 2 बोकड हे जी मरण पावले ते, तर त्या ठिकाणाहून शक्यतो 99% हा तरस वन्य प्राणी इथं आला असेल.
हं, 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 हं. हां. तरच. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आणि रानावनात राहणारा, आपल्या सोयीनुसार आपल्यात राहणारा शेतकरी. आणि शेतकरी म्हणलं की जोडधंदा आला, जोडधंदा म्हणलं की शेरडं मेंढरं वगैरे आलेच. तर या ठिकाणी दहिवलीच्या हद्दीमध्ये जे शेतकरी आहे, ह्या शेतकऱ्यांच्या शेळ्यांवरती अज्ञात हिंस्त्र पशूने हल्ला केलेला आहे आणि कशामुळे हल्ला केला हे काय समजलं, कारण तरी वन विभागाचा तो काय कार्यक्रम आहे की तपास करणं आणि कशानं हमला केला आहे. कारण या भागामध्ये बिबट्याची दहशत आहे असं पण दबक्या आवाजात बोललं जात आहे, पण बिबट्याला अजून कोणी बघितलं नाही, अजून एकाही जणांना पुढे येऊन सांगितलं नाही की बिबट्या बघितला आहे म्हणून. परंतु या ठिकाणी ज्या शेळ्या आहेत त्या जाळे मारलं होतं, कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडमध्ये जाळ्या होतं, ह्या जाळ्यावरनं आतमध्ये जाऊन जवळपास ज्या शेळ्या आहेत त्या 8 आहेत, यांच्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. हमला कुणी केला, कुठल्या प्राण्याने केला हे समजू शकलं नाही. दादा, काय सांगशील, तुझं नाव काय आणि कधी घटना घडली?
माझं नाव विपुल खानट.
हं,
मी रात्री 9च्या सुमारास या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करून गेलो होतो.
हं,
त्यावेळेस शेरडं वगैरे सगळं ओरडली होती, जाळी लावलेली होती आणि बोकड पण बांधलेलं होतं.
हं, हं, हं,
त्यानंतर गेलो आणि घरी झोपलो.
हं,
ज्यावेळेस सकाळी उठून खुराक त्यांना चारा ठेवायला आलो होतो, त्यावेळेस बघितलं तर सगळे पूर्ण म्हणजे फुगून मरून पडलेले होते.
हं, हं, हं. बरं.
आणि परत मग आम्ही सगळ्यांना फोन करून वन खात्याच्या साहेबांना वगैरे सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांना वगैरे फोन करून बोलवून घेतले या ठिकाणी.
हं, हं, हं. बरं. तर किती नुकसान झाले साधारण आणि शेळ्या किती येतात होत्या?
6 शेळ्या या ठिकाणी मरण पावलेल्या आहेत आणि 2 बोकडं आहेत 4-4 महिन्याची आणि शेळ्या 2-2 महिन्याच्या 6च्या 6 गाभण होत्या.
हं. बर, बर.
आता त्यांची पिल्ली आहेत, लहान लहान पिल्ली आहेत आणि 2 महिन्याच्या गाभण होत्या शेळ्या.
हं. बरं, बरं. साधारण किती येत होत होतं
आता ह्या 7-8 7-8 येताच्या होत्या पूर्ण शेळ्या, सगळ्या शेळ्या.
एका टायमाला? किती करडं होतं
करडं एका शेळीला 4 होती आणि बाकीच्यांना 2-2 करडं होती सगळ्यांना.
साधारण? एका शेळीची काय किंमत असेल 4 शेळ्या
आता एका शेळीची म्हणलं तर तसं अजून तर म्हणजे काय एक 15,000 20,000च्या आसपास एका शेळीची किंमत, का तर मध्ये करडं विकली होती त्यावेळेस 7-7 8-8 हजाराप्रमाणे विकली होती करडं त्यांची 4-4 महिन्याची.
एक किंमत? तर अशा पद्धतीनं जर आहे तर शेतकऱ्यांचा ज्या हिंस्त्र प्राणी आहे यांनी हमला केलेला आहे, यामध्ये शेळ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. वन विभाग जो प्राण्याने ज्याच्यावरती हमला केला, ज्या शेळ्या मृत्युमुखी पडल्या त्यांचा तपास करणं आणि जो काय प्राणी आहे, कारण शेतकरी हा रानावनात राहणारा शेतकरी आहे, त्यामुळे ज्यांनी हमला केला आहे, बिबट्या असेल किंवा इतर कोणताही प्राणी असेल, त्याचा तपास लावावा आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो पण नुकसान मिळावं, कारण त्याचं लग्न पण 1 तारखेला आहे. एकीकडे शेळ्यांचं म्हणजे उत्पन्न चांगलं आहे, शेतकऱ्यातून त्यातून चांगलं पैसे मिळतात, पण असं जर नुकसान झालं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी जोडधंदा करायचा ना काय, ढोरं पाळायचे नाहीत का, हा पण मोठा प्रश्न आहे. त्यामुळे वन विभागाने नेमका कोणी हमला केला हे पण तपासणं गरजेचं आहे. वन विभागाचे अधिकारी पण या ठिकाणी त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. आणि शेतकऱ्यामध्ये सध्या दहशतीचे वातावरण आहे असंही दबक्या आवाजात बोललं जातं. मग नेमका बिबटे आहे, तरस आहे की लांडगा आहे हे मात्र समजू शकलं असेल, कारण वन विभागाचे अधिकारी आपल्यासोबत आहेत. साहेब काय सांगाल, जो वन विभाग आहे ते काय नेमकं काय तुम्ही निष्कर्ष लावलेला आहे?
बघा, माझ्या निदर्शनास जे आले आत्ता मी बघण्यात, तर पाऊल खुणाच्या म्हणजे लोक म्हणतात की बिबट्या वगैरे असू शकतो.
हा चल, हा चल, हा चल. हं, हं.
आपण कनेरगावमध्ये बिबट्यासाठी काही जे काही उपाययोजना करायच्या असतात तर आपण केलेल्या आहेत.
हां, हां, हां.
आपल्या निदर्शनास तर आलं नाही आहे, पण जर गावकऱ्यांची शंका आहे त्यामुळे आपण त्या सोडवण्यासाठी कायम येत असतो.
हं, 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 हं. बर.
या ठिकाणी पाहता 8 6 शेळ्या आणि 2 बोकड हे जी मरण पावले ते, तर त्या ठिकाणाहून शक्यतो 99% हा तरस वन्य प्राणी इथं आला असेल.
हं, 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 हं. हां. तरस तरस असं करू शकतो का एक तरस?
तरस, हो, तरस असं करू शकतो. तरस कारण की एक नसतो कायम, एक किंवा 2 किंवा 3 या ग्रुपमध्ये असतात ते.
हां. हं, हं. जोडीनं ग्रुपमध्ये.
तर आणि बिबट्याचा हा एक मूळ स्वभाव आहे, तो कधीच असं एक 4, 5, 6 शेळ्या खात नाही.
हं, हं,
तो कधी पण एक शेळी घेणार, इकडनं निघून दुसरीकडे जाऊन तिथं खात बसणार, मांस खाणार.
हं, हं. मांस खाणार.
ह्या 99% तरी तरस आहे, कारण की इथं हे जाळी आहे ना, इथं ही जाळी वरती उचकते, तर ह्या दृष्टिकोनातून असं वाटतं की इथं तरस आला असेल.
हां, हं, हं, हं. मग शेतकऱ्यांना, इतकं शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
इथल्या शेतकऱ्यांना एक 2-3 दिवसासाठी आपण इथं बार वगैरे उडवले पाहिजेत, आजूबाजूला फटाके वगैरे वाजवणे, जेणेकरून हे प्राणी सेन्सिटिव्ह असतात खूप.
हं, हं, हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं ह्या चारी बाजूला लाईट लावले पाहिजेत आणि आपण जे असे प्राणी ठेवतो खालचे जे फेन्सिंग आहे प्रॉपर केले पाहिजेत, वरती पण केलं पाहिजे, कारण की जर बिबट्याही जर असलं असं लोकांचं म्हणणं आहे, बिबट्यांपासून बी धोका आहे शेळ्यांना.
हां, हं, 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 हं. बरं, आता जे नुकसान झालंय हा नुकसानाला कोणाकडून काय निधी मध्ये मिळेल का? काय उपाययोजना वन अधिकाऱ्याकडून होईल का?
बघा बघा, जर वन्य प्राण्यांनी जर हा हमला केला ना तर आपले जे काय बाजारभाव असतं याच्या अनुषंगाने थोडंफार कमी जास्त रक्कम ही आपण देतो.
हं, हं, हं. देतो. तर शेतकऱ्यांनी सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, कारण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तरस असण्याची शक्यता वर्तवली, परंतु प्रत्यक्षात त्याला अजून I witness कोणीही बघितलेलं नाही आहे. त्यामुळं असा हमला कसा करू शकतो हे साहेबांनी सविस्तर या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळं कुणीही घाबरून न जाता आपलं संरक्षण करावं, लाईट लावावे, बार उडवावे, तोफा उडवावे, जेणेकरून हे प्राणी पळून जातील आणि आपल्या जनावरांवरती हमला होणार नाही. दादा, या व्यतिरिक्त अजून काय वाटतं झालं, म्हणजे किती दिवसापासून याचं पालन पोषण केलं होतं?
पालन पोषण म्हणजे मी जन्मण्याच्या अगोदरपासून पालन पोषण चालू आहे.
बरं.
आता मग आमची मम्मी बघते, आता पुण्याला गेलेली आहे, लग्नाचेच कपडे आणायला गेलेले आहेत मम्मी पप्पा.
हां. हं, हं.
मम्मीच बघत होती आणि दुसरे आजोबा आहेत ते आजोबा बघतात शेरडांचं पूर्ण सगळं.
बरं.
मी जन्मल्याच्या पहिल्यापासून, जन्माच्या अगोदरपासून आमचं शेळ्यांचा व्यवसायच म्हणायचं थोडक्यात, बाकीचं काय नाही.
हं. मग बंदिस्तच होते का सगळ्या शाळा?
सगळे पूर्ण बंदिस्त होते, पलीकडे तिकडे समोरच्या बाजूला होते, ते आता नवीन जाळी मारलेली होती, ते घराचं बांधकाम चालू होतं त्याच्यामुळं पाठीमागं आणलेले होते सगळे.
1, 2, 3, 4 आणि 5.
त्याला गुगलला टाकल्यानंतर ते होणार नाही का? मॅच दाखवते की तसं?
नाही, तुम्हाला मी एक दोन मिनिटं सांगतो लगेच. दाखवतो. प्रॉपर पाऊल पाऊल.
हा? मी कॅमेरामन सह नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.